नमस्कार मंडळी, शेतशिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण आरोग्यासाठी खूप उपयुक्त असलेल्या अंजीर या झाडाविषयी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अंजीर हे झाड मध्यम आकाराचे असून उष्ण व कोरड्या हवामानात चांगले वाढते. महाराष्ट्रासोबतच भारतातील अनेक भागांमध्ये अंजिराची लागवड केली जाते. या झाडाची पानं मोठी आणि रुंद असतात. अंजिराचे फळ गोड, रसाळ आणि पोषण मूल्यांनी भरलेलं असतं. अंजिरात कॅल्शियम, फायबर, आयर्न आणि जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आढळून येतात. म्हणूनच अंजीर पचन सुधारण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी आणि हाडे मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं. आयुर्वेदाला अंजिराला विशेष महत्त्व आहे. अंजीर खोकला, घसा दुखणे, अशक्तपणा आणि रक्तवाढीसाठी उपयोगी ठरते. ओल्या अंजिरासोबतच सुकी अंजिराचाही मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अंजीर हे उत्पन्न देणारं झाड आहे. योग्य पाणी, खत आणि काळजी घेतली तर अंजिराची शेती चांगला नफा देऊ शकते. मंडळी, अंजीर हे फक्त एक फळ नाही, तर आरोग्य, शेती आणि अर्थकारण या तिन्ही गोष्टींवर महत्त्वाचं झाड आहे. अशीच उपयुक्त माहिती पाहण्यासाठी शेतशिवार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.